कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील नागरी सुविधांसाठी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे हे मागील तीन वर्षांपासून वारंवार प्रशासन विरोधात आंदोलनं करत होते. यामध्ये खेडमधील रस्ते असोत किंवा नगरपालिकेचा दवाखाना, अखेर प्रशासनाला त्यांच्या उपोषणासमोर नमतं घ्यावं लागलंय. शहरातील नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी मंगेश मोरे यांनी केलेल्या उपोषणाला प्रशासनानं गांभीर्यानं न घेतल्यानं शेवटचा पर्याय म्हणून मंगेश मोरे हे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सात जुलै रोजी आमरण उपोषणाला बसले आणि अखेर शासनाला त्यांच्या उपोषणाची दखल घ्यावीच लागली आहे. मंगेश मोरे यांच्या मागण्यांपैकी खेड नगरपालिकेचा दवाखाना अनेक वर्ष बंद होता, तो चालू करावा लागला. मंगेश मोरे यांच्या उपोषणाला आलेल्या यशामुळे संपूर्ण खेड शहरासह तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव आणि कौतुक होत आहे.
आज आपल्या उपोषणाला आपण उपोषण केलेलं आहे, त्याला एक चांगलं हे मिळालं आपल्याला. आणि आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी ऐकून आपलं नगरपालिका दवाखाना आहे तो गुरुवारपासून चालू केलेला आहे. त्यांचे आम्ही विशेष आभार मानतो की गोरगरिबांचा जो दवाखाना होता ते आपल्या सगळ्या जनतेचं सहकार्य लाभलेला, सगळ्या जनतेची मागणी होती की नगरपालिकेचा दवाखाना जो तीन वर्ष बंद होता तो चालू व्हावा म्हणून, पण त्यांनी आम्हाला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी वरती आम्ही जिल्ह्याला उपोषण केलं, त्याची आम्हाला दाद घेत दवाखाना चालू केला आहे. आता एवढंच सांगायचं आहे की जनतेने याचा लाभ घ्यावा, गोरगरिबांनी, सामान्य माणसांनी, सगळ्या नागरिकांनी. दवाखाना आपला चालू झालेला आहे, जास्तीत जास्त या दवाखान्याजवळ येऊन आपण आपलं चेकअप करावं ही आमची विनंती आहे. धन्यवाद. आणि ज्याने ज्याने आम्हाला सहकार्य केले या उपोषणासाठी त्या सर्व नागरिकांचा आम्ही परत एकदा हात जोडून त्यांना विनंती करतो की दवाखाना आपला पूर्ववत चालू झालेला आहे, त्याचा लाभ घ्यावा.